तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आपण पालकमंत्री बघणार आहोत. तर सर्वप्रथम जिल्हा नागपूर, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेच, अहिल्यानगरचे राधाकृष्ण विखे पाटील, वाशिमचे हसन मुश्रीफ, सांगलीमधून चंद्रकांत पाटील, गडचिरोलीमधून देवेंद्र फडणवीस, ठाणेमध्ये एकनाथ शिंदे, मुंबई शहरमध्ये पण एकनाथ शिंदे, पुणे सह बीडमध्ये अजित पवार, नाशिकमध्ये गिरीश महाजन, पालघरमध्ये गणेश नाईक, जळगावमध्ये गुलाबराव पाटील, यवतमाळमध्ये संजय राठोड, मुंबई उपनगरमध्ये ॲड आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा सह पालकमंत्री, रत्नागिरीमध्ये उदय सामंत, धुळेमध्ये जयकुमार रावल, जालन्यामध्ये पंकजा मुंडे, नांदेडमध्ये अतुल सावे, चंद्रपूरमध्ये अशोक उईके, सातारामध्ये शंभूराज देसाई, रायगडमध्ये आदिती तटकरे, लातूरमध्ये शिवेंद्रसिंह भोसले, नंदुरबारमध्ये माणिकराव कोकाटे, तसेच सोलापूरमध्ये जयकुमार गोरे, हिंगोलीमध्ये नरहरी झिरवाळ, भंडाऱ्यामध्ये संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट, धाराशिवमध्ये प्रताप सरनाईक, बुलढाण्यामध्ये मकरंद जाधव उर्फ पाटील, सिंधुदुर्गमध्ये नितेश राणे, अकोल्यामध्ये आकाश फुंडकर, गोंदियामध्ये बाबासाहेब पाटील, कोल्हापूरमध्ये प्रकाश आंबेडकरसह माधुरी मिसाळ. तर एखाद्या जिल्ह्याचा पालकमंत्री राहिला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, तुम्हाला कमेंटद्वारे कळविले जाईल. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओत.